एकोणीस मार्च दुपारी तीन वाजता विठ्ठलनगर येथे तीन हजार स्क्वेअर फूटमध्ये वेस्टेज मटेरियलचा नबीलाल मेहबूब बागवान यांच्या मालकीचा गोडाऊन असलेल्या जागी आग लागल्याने तब्बल बावीस लाख रुपये किमतीचा माल जळून खाक झाला. ही माहिती समजताच Solapur शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्टची टीम घटनास्थळी पोहोचली. नबीलाल बागवान यांनी माहिती देताना सांगितले, बुधवारी दुपारी तीनच्या दरम्यान आठ महिला गोडाऊनमध्ये काम करत असताना अचानक आग लागली आणि गोडाऊनमध्ये असलेल्या सगळ्या वेस्टेज मटेरियल जळून खाक झाले. लाखो रुपयांचे नुकसान लाखो रुपयांचे नुकसान नबीलाल बागवान यांचे झाले असता Solapur शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्टकडून नबीलाल बागवान यांना पंचवीस हजार रुपयांची रोख मदत करण्यात आली. नबीलाल बागवान यांचा याच धंद्यावर उदरनिर्वाह होता, म्हणून आज Solapur शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्टचे अध्यक्ष जुबेर बागवान यांनी सर्व बागवान जमियतचे व्यापारी, अडत व उद्योजक यांना आवाहन केले की रमजान महिन्यामध्ये ही घटना अत्यंत धक्कादायक आहे, म्हणून आपण नबीलाल बागवान यांना आपापल्या सोयीनुसार आर्थिक मदत करावी, असे आवाहन बागवान जमियतचे अध्यक्ष जुबेर बागवान यांनी केले. याप्रसंगी जमियतचे उपाध्यक्ष Anwar Bagwan, secretary Haji Ilyas Bagwan, joint secretary Abid Bagwan, Shoaib Chaudhari, Arif Merchant आदी उपस्थित होते.
काल दुपारी विठ्ठलनगर इथे नबीलाल बागवान यांच्या वेस्टेज मटेरियलच्या गोडवानला त्या ठिकाणी आग लागलेली आहे. हे काही दहा बारा समाजकंटकाच्या माध्यमातून ही आग लावली गेलेली असं संशय त्या ठिकाणी नबीलाल बागवान या ठिकाणी व्यक्त करतायत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून Solapur शहरातील पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी विनंती करतो की तपास लवकरात लवकर त्या ठिकाणी आपण करावा आणि ज्यांनी हा एक चुकीचं कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर ज्यांना गंभीर स्वरूपाचा त्या ठिकाणी गुन्हा त्या ठिकाणी दाखल करावा. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून Solapur शहरातील माझ्या बागवान समाजाच्या प्रतिष्ठित नागरिकांना त्या ठिकाणी मी विनंती करतो, नबीलाल बागवानचा त्या ठिकाणी मोठा या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आपण इथं पाहत असाल तीन हजार स्क्वेअर फूट जागेमध्ये त्यांचा वेस्टेज मटेरियलचा त्या ठिकाणी गोडाऊन होता. संपूर्ण गोडाऊन त्यांचा जळून खाक झालेला आहे. अजिबात त्यांचा या ठिकाणी काही शिल्लक राहिलेला नाहीये. मोठा नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. रमजान सारखा मोठा सण त्या ठिकाणी समोर असताना उपजीविकेचा विषय त्या ठिकाणी त्यांचा निर्माण झालेला आहे. उदरनिर्वाह करताना त्या ठिकाणी यांचा मोठा या गुणांच्या माध्यमातून नुकसान झालेलं असताना मी Solapur शहरातील बागवान जमियतच्या सर्व लोकांना त्या ठिकाणी विनंती करतो, आपण नबीलाल बागवान यांची त्या ठिकाणी मदत करावी. आता तुम्ही बघत असाल Solapur शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्ट महाराष्ट्र राज्याच्या सगळ्या जबाबदार लोकांना घेऊन त्या ठिकाणी मी या जागेवर उपस्थित आहे. पंचवीस हजार रुपये रोख रक्कम त्या ठिकाणी आम्ही जमियतच्या माध्यमातून नबीलाल बागवान यांना दिलेली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.